नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, दोन दिवस माझे स्वतःचे व्हिडिओ टाकता आले नाहीत, कारण निवडणूक सध्या प्रचार सुरू आहे आणि त्या दरम्यान काही दौरे आहेत आणि दौऱ्यावर असल्यामुळे मला स्वतःचे व्हिडिओ टाकता आलेले नाहीयेत, कामही भरपूर आहेत. आज मात्र हा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येतोय. गाववाल्यांनो, मागच्या काही दिवसांपासून आपण बघतो की निवडणुकीचा प्रचार जोरजोरात सुरू आहे आणि त्यातही अनेकांना या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान काही संधी उपलब्ध होत झालेल्या आहेत. तशीच एक संधी उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनाही उपलब्ध झाली होती, पण उद्धव ठाकरे यांनी ती संधी गमावली. तसं बघायला गेलं तर उद्धव ठाकरे यांनी आतापर्यंत अनेक संधी गमावलेल्या आहेत आणि कालची संधी ही तशी विशेष संधी होती. परभणी येथे उद्धव ठाकरे यांची सभा होती आणि त्या ती सभा सुरू असताना अचानक पाऊस सुरू झाला. हा पाऊस इतका मोठा होता की उद्धव ठाकरे त्यात सहज भिजले असते, पण उद्धव ठाकरे मात्र पावसात भिजले नाहीत. आहे की नाही गंमत? उद्धव ठाकरे यांनी पावसात सभा घेतली एवढं बरोबर आहे, पण ते पावसात भिजले नाहीत, तर त्यांचे जे शिवसैनिक होते, जे या सभेला आले होते, त्यांना मात्र आपण मर्द आहोत, मावळे आहोत असं सांगत उद्धव ठाकरे यांनी त्यांना मात्र पावसात भिजायला लावलं. आणि उद्धव ठाकरे स्टेजवर होते, तिथे वरती मंडप होता आणि त्यामुळे ते काही भिजले नाही. आता अशी ही सुवर्ण संधी उद्धव ठाकरे यांनी गमावली नाही का? कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पावसात भिजलं की मीडिया खुश होतं आणि मीडिया खुश झाला की मग बघा कसे पावसात भिजले आणि सगळं मतपरिवर्तन घडून आणलं, अशा हेडलाईन्स येतात. आणि हे सगळं आपण शरद पवार यांच्याबद्दल अनुभवलेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीदरम्यान शरद पवार हे पावसात भिजले होते. बाजूला छत्री घेऊन एक माणूस उभा होता, पण पवारांनी ती छत्री आपल्या डोक्यावर ठेवण्यास नकार दिला आणि पावसात भिजत त्यांनी सभेला संबोधित केलं आणि त्यामुळे पवारांचे चोपन्न आमदार आले आणि पवारांनी कसं भाजपला सत्तेत जाण्यापासून रोखलं अशी रसभरीत वर्णनं त्यानंतर मीडियाने केली. आजही म्हणजे काल उद्धव ठाकरेंना अशी संधी होती, पण त्यांनी ती संधी दवडली.
तसं बघायला गेलं तर उद्धव ठाकरे यांनी आतापर्यंत अनेक संधी दवडलेल्या आहेत. म्हणजे त्याची यादी केली तर ती ही भली मोठी होईल, पण अशा संधी दवडतच उद्धव ठाकरे या हे आज कोणत्या स्टेजला, कोणत्या स्थितीला आलेले आहेत बघ. आज उद्धव ठाकरे यांच्याकडे स्वतःचा पक्ष राहिलेला नाहीये. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर आता या लोकसभा निवडणुकीमध्ये जरी पदरात जास्त जागा त्यांनी पाडून घेतलेल्या असल्या तरीही त्या सगळ्याच्या सगळ्या निवडून येतील याची शाश्वती नाही. आणि अशा वेळेस उद्धव ठाकरे हे नेमके काय करतायत किंवा फक्त भावनिक आवाहन करणं, देवेंद्र फडणवीस यांना टोमणं मारणं, शिंदे यांना गद्दार म्हणून त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला म्हणणं, काय काय चाललेलं आहे बघा. पण संधी दवडल्या हे मात्र उद्धव ठाकरे बोलत नाही. आता ती त्या त्या ज्या संधी होत्या त्या एकनाथ शिंदे यांनी कमवल्या आणि आज एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. इतकंच नाही मित्रांनो, तर आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये ते विजयी होतील. जे आता ही जी लोकसभा निवडणूक सुरू आहे त्याच्यात ते शंभर टक्के विजयी होतील असं म्हटलं जातं. सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो, त्याच उद्धव ठाकरे यांनी उबाठा सेनेच्या गीतांमध्ये जय भवानी हा शब्द त्याला निवडणूक आयोगाने आक्षेप घेतला म्हणून सध्या आकांततांडव सुरू केलेला आहे. निवडणूक आयोग ही भाजपची टीम आहे वगैरे वगैरे काय काय ते बोलतायत, पण हे बोलत असताना मित्रांनो जय भवानी या शब्दाबद्दल खरंच निवडणूक आयोगाने आक्षेप घेण्याची गरज आहे का, असा प्रश्न मला पडलेला आहे. तसा उपराटा प्रश्न आहे पण तो पडलेला आहे. उद्धव ठाकरे यांनी ज्या वेळेस निवडणूक आयोगाने जय भवानी या शब्दावर आक्षेप घेतला त्यावेळेस त्यांनी भाजपवर पण टीका केली, नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आणि उद्धव ठाकरे म्हणाले की नरेंद्र मोदी म्हणाले होते की बजरंग बली की जय म्हणा आणि ईव्हीएम मशीनचं बटन दाबा. आता मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना देखील एक सुंदर संधी चालून आली. त्यांनी जाहीर करावं, भर सभेत जाहीर करावं की जय भवानी असं मोठ्याने म्हणा आणि ईव्हीएमचं ईव्हीएम मशीनचं बटन दाबा.
आहे की नाही गंमत मित्रांनो? जे मोदींनी केलं आणि मोदी निवडून आले तेच करण्याची सुवर्ण संधी उद्धव ठाकरे यांनाही चालून आलेली आहे. आणि त्यांनी अगदी सगळ्यांना सांगावं, जे आज उबाठा सेनेसोबत आहे किंवा उबाठा सेनेसोबत या मागचं विसरून जा असं उद्धव ठाकरे यांनी त्यांना प्रत्यक्ष आवाहन केलेलं आहे. ते सगळे मुस्लिम समाजातील लोक, त्यांना उद्धव ठाकरे यांनी आता थेट हे आवाहन करावं की जय भवानी बोला आणि ईव्हीएमचं ईव्हीएम मशीनचं बटन दाबा. किती सुवर्ण संधी आहे मित्रांनो. मी तर मोदींना किंवा निवडणूक आयोगाला स्पष्टपणे विनंती करेन की बाबांनो, नका घेऊ जय भवानी या शब्दावर आक्षेप. फक्त उद्धव ठाकरेंना एक अट घाला की तुम्ही असं म्हणा की जय भवानी असं मोठ्याने म्हणा आणि ईव्हीएम मशीनचं बटन दाबा. आता ही संधी आहे, पण उद्धव ठाकरे मात्र ही संधी घेणार नाहीत, आपल्या पदरात पाडून घेणार नाहीत. कारण त्यांना माहिती आहे की आज जर आपण असं बोललो तर जो मुस्लिम मतदार आपल्या सोबत आलेला आहे तो कायमचा राहणार नाही, तो निवडणुकीच्या अगोदरच वेगळा रस्ता घेईल. आणि तिकडे खरी अडचण आहे मित्रांनो. उद्धव ठाकरे यांना संधी तर उपलब्ध होत आहेत, पण उद्धव ठाकरे यांच्याकडे खरंच ती क्षमता आहे का की त्या संधी दोन्ही हाताने घ्यायच्या? ती क्षमता सध्या तरी उद्धव ठाकरे यांच्याकडे दिसत नाही. आणि इथे मित्रांनो खऱ्या अर्थाने अडचण आहे, इथे अडचण आहे. आम्ही हिंदुत्ववादी एका गाण्यात जय भवानी शब्द टाकला म्हणून फारसं काही होणार नाहीये, कारण उद्धव ठाकरे हे मुस्लिमांच्या मागे आहेत. मुस्लिमांना पाठसं विसरून जा असं सांगत ते हिंदूंना इशारा देत आहेत की मी आता हिंदुत्ववादी राहिलेलो नाहीये. मग जय भवानी शब्दाचं उसणं अवसान कशाला, कशाला हे उसणं अवसान? कारण उद्धव ठाकरे यांना फक्त गोळ घालायचा, तो ते आतापर्यंत सातत्याने करत आलेले आहेत. फक्त गोळ घालतायत आणि त्यामुळे एकतर हिंदू लांब गेलेलेच आहेत, पण आता मुस्लिमही त्यांच्यापासून लांब जातील की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि हे जर उद्धव ठाकरे यांना कळत नसेल तर मित्रांनो निवडणूक जिंकणं तर लांब, निवडणुकीपर्यंत आपल्या अजेंडावर तरी उद्धव ठाकरे ठाम राहतील का, हा खरा प्रश्न आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.